नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. मोठी बातमी, पैसे फक्त 8 दिवसात बँक खात्यात जमा, नवीन सुविधा सुरू. PFमधून पैसे काढण्याच्या प्रक्रियेत मोठा बदल केला आहे. ऑनलाईन क्लेम केल्यास सरकार अवघ्या 8 दिवसात रक्कम थेट बँक खात्यात जमा करेल. काय आहे याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊयात. त्यापूर्वी चॅनलला पहिल्यांदा भेट देत असाल तर लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका, नवीन नवीन अपडेटसाठी बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका आणि माहिती आवडल्यास आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला देखील विसरू नका. केंद्र सरकारने संसदेत दिलेल्या लेखी उत्तरातून ही महत्त्वाची माहिती समोर आली आहे. याआधी PF काढण्यासाठी अनेक आठवडे तर कधी अनेक महिन्यांचा कालावधी लागत होता. मात्र डिजिटल प्रणाली, ऑटोमेशन आणि आधारित पडताळणीमुळे हा वेळ कमी झाला आहे. कागदपत्रांची तपासणी, नियुक्त्यांची मंजुरी आणि मॅन्युअल प्रक्रिया बंद करण्यात आली आहे. आता मात्र EPFOने प्रक्रिया पूर्णपणे डिजिटल केल्यामुळे क्लेम सबमिट झाल्यानंतर तो इलेक्ट्रॉनिक पद्धतीने तपासला जातो आणि साधारण 8 दिवसात रक्कम खात्यात जमा होते. ही सुविधा विशेषतः नोकरी सोडलेले, नोकरी बदललेले किंवा तातडीने PF काढण्याची गरज असलेल्या कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. मात्र यासाठी UAN, आधार, बँक खाते EPF खात्याशी लिंक असणे आणि KYC पूर्ण असणे आवश्यक आहे. EPFOने सदस्यांची माहिती दुरुस्त करणं सोपं व्हावं यासाठी सिंपल जॉईंट डिक्लरेशन प्रक्रिया सुरू केली आहे. जर EPF खाते आधारशी लिंक असेल आणि KYC update असेल तर काही प्रकरणांमध्ये नियोक्त्याच्या मंजुरीशिवायही ऑनलाईन क्लेम सेटलमेंट होऊ शकतो. 2025-26मध्ये 23 जानेवारीपर्यंत तब्बल 8.53 कोटी क्लेम सेटल झाले आहेत. मेंबर प्रोफाईल दुरुस्तीच्या ऑनलाईन विनंत्यांमध्येही मोठी वाढ झाली आहे. सध्या 8 दिवसात PF मिळणं हेच लाखो कर्मचाऱ्यांसाठी मोठे यश मानले जात आहे.